नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
नवी मुंबईतील वाशी एक्झिबिशन येथे थांबलेल्या मराठा आंदोलनकर्त्यांसाठी टेम्पो भरून भाज्यांची व्यवस्था. मोठ्या प्रमाणात मराठा आंदोलक हे नवी मुंबईमध्ये थांबलेले आहेत. त्यांची कोणतीही गैरसोय होऊ नये म्हणून जेवणासाठी लागणाऱ्या भाज्यांची व्यवस्था करण्यात आली आहे.
भाजी दर दररोज पाहिजे तेवढी भाजी देण्याचं आश्वासन भाजी मार्केटचे संचालक शंकरशेठ पिंगळे साहेबांनी आम्हाला दिलेलं आहे. ते सकाळ, दुपार, संध्याकाळ मला फोन करतात की ढोकळे पाटील, भाजी किती पाहिजे? तर त्यांनी हा टेम्पो भरून पाठवलेला आहे. अजूनही त्यांचे जे व्यवस्थापक आहेत रामदास, ते आमच्या संपर्कात आहेत. तर जेवढे दिवस लोक राहतील, म्हणून दादांचं जेवढे दिवस आंदोलन आहे तेवढे दिवस एक्झिबिशन सेंटर नवी मुंबई आणि कांदाबटाटा मार्केट, मसाला मार्केट, भारती विद्यापीठचं शाळा आहे, पुन्हा तेरणा विद्यालय या ठिकाणी सोय केलेली आहे. जोपर्यंत दादांचं आंदोलन चालू आहे तोपर्यंत इथं आलेला समाज नवी मुंबईकर म्हणून आम्ही त्यांना उपाशी ठेवणार नाही. त्यांची सोय राहण्या खाण्यापिण्याची आम्ही करत आहोत.
किती दिवस करणार आहे?
जोपर्यंत आरक्षणाचा तोडगा निघत नाही, राज्य सरकार जोपर्यंत आरक्षण जाहीर करत नाही, कोणत्या पद्धतीने आरक्षण देणार आहे जाहीर करत नाही, जोपर्यंत मनोज दादांचं जरांगे जरांगे पाटलांचं अधिवे आंदोलन आहे तोपर्यंत हा समाज इथून गावी जाणार नाही.
तुमचं नाव?
गणेश ढोकळे पाटील, संयोजक, नवी मुंबई.